अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामधील तहसीलदार कार्यालयातील अव्वल कारकून यांनी तहसीलदारासह स्वतःच्यासाठी मागितलेली 5.5 लाखाची लाच महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून गावातील 11 रस्ता काँक्रिटीकरण कामांना प्रशासकीय मान्यता देण्याकरिता सदर कामांचा अंदाज पंचकीय रकमेच्या 3% प्रमाणे 5,50,000ची लाच तहसीलदारासह स्वतःसाठी मागणाऱ्या पारनेर तहसील कार्यालयातील अव्वल कारकून सुनील बाबूराव फाफाळे, राहणार बेटवस्ती, टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांच्यावर अहिल्यानगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. यातील तक्रारदार यांच्या गावातील 11 रस्ता काँक्रिटीकरण कामाच्या ग्रामसभेत ठराव मंजूर करण्यात आला होता. सदर कामाचा ठराव कागदपत्रासह तहसीलदार तथा गट कार्यक्रम अधिकारी, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना, पारनेर यांना सादर केले होते. त्यानंतर माननीय तहसीलदार पारनेर यांनी सदर कामाच्या अंदाजापत्रक तयार करून व तांत्रिक मान्यता देण्याकरिता उपअभियंता, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम उपविभागीय पारनेर यांना पत्र दिले होते. त्यावरून उपअभियंता, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम उपविभाग पारनेर यांनी सदर कामाचे अंदाजापत्रक तयार करून व तांत्रिक मान्यता देऊन प्रशासकीय मान्यताकरिता तहसीलदार पारनेर यांना सादर केलेले होते. 11 रस्ता कामाच्या मान्यता देण्याकरिता सदर कामाच्या अंदाजपत्रकीय रकमेच्या देण्याकरिता 3% प्रमाणे रकमेची लाच मागणी केलेबाबतची तक्रार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी अहिल्यानगरच्या लाचलुचपत विभागाकडे प्राप्त झाली होती. त्यानुसार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी लाच मागणी पडताळणी करण्यात आली. लाच मागणी कारवाई दरम्यान अव्वल कारकून सुनील बाबूराव फापाळे यांनी पंचासक्षम तक्रारदार यांच्या गावातील 11 रस्ता काँक्रिटीकरण कामाच्या अंदाजपत्रकीय रकमेच्या 2% प्रमाणे स्वतःकरिता व तहसीलदार यांच्याकरिता 5,50,000ची लाच मागणी केली होती व सदर तडजोडीनंतर 4 लाख रुपये लाचेची मागणी केली व सदर लाच रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवली म्हणून सापळे यांनी विरुद्ध पारनेर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक अजित यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santosh Shinde, महिला police constable Radha Khemnar, police Naik Chandrakant Kale, police अंमलदार रवींद्र निमसे, बाबासाहेब कराड, चालक police head constable Harun Shaikh यांच्या पथकाने ही कारवाई केली.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.